Maharashtra today 24 news, सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा.
नांदेडमध्ये राष्ट्रवादी विद्यार्थी काँग्रेस शरद पवार गट व NSUIची निदर्शने. वसतिगृह अचानक रिकामे करण्याच्या आदेशावरून विद्यार्थी संघटना आक्रमक. नांदेडमध्ये राष्ट्रवादी विद्यार्थी काँग्रेस शरद पवार गट आणि NSUI काँग्रेसने स्वामी रामानंद मराई वाजा विद्यापीठ प्रशासनाने क्रीडा महोत्सव आयोजित करण्यासाठी वसतिगृहे तात्काळ रिकामे करण्याच्या आदेशाविरोधात प्रचंड निदर्शने केली. विद्यापीठ प्रशासनाने नुकतेच एक नवीन परिपत्रक जारी करून विद्यार्थ्यांना वसतिगृहे तात्काळ रिकामी करण्याचे निर्देश दिले आहेत. दुसरीकडे डिसेंबरमध्ये पोलीस, नेटसेट, MPSC, SSC भरती यासारख्या महत्त्वाच्या परीक्षांमुळे सामान्य आणि गरीब विद्यार्थ्यांना प्रचंड अडचणीचा सामना करावा लागत आहे. दिवाळीच्या सुट्ट्यानंतर परतलेल्या विद्यार्थ्यांचे परतणे त्यांच्या भविष्याशी उघड खेळ असल्याचे सांगत विद्यार्थी संघटनांनी प्रशासनावर जोरदार टीका केली. दुर्गम गावामधून आलेल्या विद्यार्थ्यांनी सांगितले की त्यांना त्यांच्या घरातून कायमचे येणे जाणे आर्थिकदृष्ट्या शक्य नाही. यासोबतच वसतिगृह आणि विद्यापीठातील पिण्याच्या पाण्याचा अभाव, स्वच्छतागृहात पाण्याचा अभाव, स्वच्छता यासारख्या मूलभूत सुविधांचाही अभाव आहे. प्रशासनाने स्वच्छतेच्या अभावासारख्या मुद्द्यांकडे कधीही लक्ष दिले नाही, परंतु विद्यार्थ्यांना बाहेर काढण्याचा निर्णय त्वरित अंमलात आणला, ज्याचा तीव्र निषेध करण्यात आला. निषेधादरम्यान एक महत्त्वाचा प्रश्न उपस्थित करत विद्यार्थी संघटनांनी उपहासात्मक म्हटले की विद्यार्थ्यांना वसतिगृह रिकामे करण्याचे आदेश देणाऱ्या कुलगुरूंनी प्रथम त्यांचा अधिकृत बंगला रिकामा करावा. विद्यार्थी नेत्यांनी सांगितले की विद्यार्थ्यांच्या निवास आणि अभ्यासात अडथळे निर्माण करून खेळ महोत्सवासारखे कार्यक्रम आयोजित करू नयेत. विद्यार्थ्यांच्या शैक्षणिक प्रक्रियेवर परिणाम करणारे निर्णय नव्हे, तर शिक्षण हे पहिले प्राधान्य असले पाहिजे. आंदोलकांनी प्रशासनाविरुद्ध घोषणाबाजी केली आणि वसतिगृह रिकामे करण्याचा आदेश त्वरित मागे घेण्याची मागणी केली. विद्यार्थी संघटनांनी इशारा दिला की जर हा निर्णय मागे घेतला नाही तर मोठ्या प्रमाणात आणि अधिक तीव्र निषेध केला जाईल, याची संपूर्ण जबाबदारी विद्यापीठ प्रशासनाची असेल. निषेधादरम्यान राष्ट्रवादी विद्यार्थी काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष फैसल सिद्दीकी, NSUI Suraj Shinde, Amit Singh Sukhmani, Shivanand Vakharde आणि इतर विद्यार्थी मोठ्या संख्येने या निदर्शनास उपस्थित.
आज आम्ही राष्ट्रवादी विद्यार्थी काँग्रेस शरदचंद्र पवार SFI NSUIतर्फे विद्यापीठच्या विरोधात आम्ही निषेध आंदोलन करत आहोत. नुकतेच विद्यापीठ प्रशासनाने क्रीडा महोत्सव आयोजन करण्यासाठी वसतिगृह खाली करण्यासाठी विद्यार्थ्यांना परिपत्रक काढले, जे की अन्यायकारक आहे. कारण की डिसेंबर महिन्यात MPSCची परीक्षा आहे, नेटसेटची परीक्षा आहे, विद्यार्थी हे पोलीस भरतीची तयारी करतात, पण असल्या निर्णयामुळे त्यांना खूप सारा त्रास होतो आहे. कारण की दिवाळीची नुकतेच सुट्ट्या झालेत, दिवाळीची सुट्टी संपताच ते वसतिगृहात लोटले, आता ते अभ्यासात मग्न आहे.
पण असला निर्णय त्यांनी काढलेला आहे की ज्यामुळे त्यांना खूप त्रास सहन करावा लागतो आहे, कारण की त्यांना ये जा करणे परवडत नाही. आणि नुकते सर्वात मोठी बाब तर ही आहे की विद्यापीठात एवढा गोंधळ चालू आहे की पिण्याच्या पाण्याची आत्तापर्यंत अवस्था केलेली नाही, वॉशरूमसाठी पाणी नसतो, असं भोंगळ कारभार विद्यापीठात चालत असतो, पण त्यांच्याकडे त्यांचा लक्ष वेधले जात नाही. पण विद्यार्थ्यांना वसतिगृहातून बाहेर काढण्यासाठी ते तातडीने निर्णय घेत आहेत. तुमच्या माध्यमामार्फत मी कुलगुरूंना एक प्रश्न विचारतो, साहेब, आपल्याला विद्यार्थ्याचा त्रास समजत नाही, ठीक आहे, मग आपण अगोदर आपला शासकीय बंगला खाली करून घ्यावा आणि आयोजन करून बघावं, आपल्याला समजेल की विद्यार्थ्यांना किती त्रास होतो खाली करून भरण्यासाठी. आणखी जर प्रशासनाने तातडीने हा निर्णय मागे नाही घेतला तर यापेक्षा मोठ्या प्रमाणात आम्ही आंदोलन इथं करू आणि याची सर्वस्वी जबाबदारी या कुलगुरूची असेल, मी आपल्यामार्फत सांगू इच्छितो.
उपस्थित होते. महाराष्ट्र टुडे मराठीसाठी ब्युरो रिपोर्ट, नांदेड.